नमस्कार, Seema's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाची बटाट्याची भाजी. तर उपवासाची जी बटाट्याची भाजी आहे ती चवीला चविष्ट आणि अगदी कमी साहित्यापासून बनणारी अशी भाजी आहे. ही भाजी तुम्ही उपवासात सुद्धा खाऊ शकता, कारण यात फक्त उपवासाला चालणारी सामुग्री वापरलेली आहे. चला तर मग सुरू करूया. एका कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहे. जिरे आपल्याला छान असे लाल करून घ्यायचे. त्यातच आपल्याला मिरची आणि जिऱ्याचं वाटण टाकायचे आणि हे मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण आहे ते छान असं परतून घ्यायचे. तर आता पहा तुम्ही, छान असं मी परतून घेतलेलं आहे हे वाटण आणि यामध्येच आता उकडून चिरलेले बटाटे घालायचे. इथं मी दोन बटाट्यांचा वापर केलेला आहे, पाहू शकताय. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे ती अशी छान अशी परतायची आहे. आता इथं पाहू शकताय तुम्ही, छान असे माझे बटाटे हे परतून झालेले आहेत. यामध्येच आता मी चवीपुरतं असं मीठ घालणार आहे. इथं मी अर्धा चमचा इतकं मीठ घालून घेते या भाजीमध्ये आणि ही छान अशी आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आता हे भाजी जी आहे ही तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा उपवासाचं जे थालपीठ आहे यासोबतही खाऊ शकता. ही भाजी फार चविष्ट आणि स्वादिष्ट अशी लागते आणि पटकन अशी होणारी भाजी आहे. यामध्ये मी चवीपुरती अशी साखर घालते. तुम्ही जर गोड खात नसाल तर तुम्ही साख साखर स्किपही करू शकता. तर अशी छान साखर घातल्यानंतर भाजी परतून घ्यायची. उपवासाचे उपवासाचे जे पदार्थ आहेत यामध्ये तुम्ही बटाट्याची थालीपीठ किंवा बटाट्याचे पॅटीस किंवा साबुदाणा खिचडी, वरीचे आणि काही पदार्थ खाऊ शकता. तशीच ही भाजीसुद्धा आपण करू शकतो. तर या भाजीमध्ये मी जाडसर असा कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालते आणि ही आता आपल्याला भाजी छानशी परतून घ्यायची. आता ही जी भाजी आहे ती पटकन अशी होणारी भाजी आहे. आता आपली बस आपली कोथिंबीर पेरली की ही भाजी तयार होते. तर मी इथे छान अशी हिरवीगार कोथिंबीर वरून घालून घेते. कोणी यावर लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकतं. राजगिऱ्याचे लाडू किंवा राजगिऱ्याची खीर ही आपण बनवू शकतो उपवासाला. तसेच ही भाजीसुद्धा आपण उपवासाला करू शकतो. तर आता इथं माझी ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी मी आता डिशमध्ये सर्व करते. तर आता पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी भाजी झालेली आहे माझी. चवीलाही ती फार छान लागते. आता वरून मी कोथिंबीर घालते.
तर माझी ही रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूया अशाच एका रुचकर रेसिपीसहित. धन्यवाद.